विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास. मांजरी येथील जय जिनेंद्र एज्युकेशन सोसायटीच्या श्री के.पी. मगेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळेत विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल कुतूहल निर्माण करून त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रदर्शनाचं उद्घाटन RDS प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका रेणुका उमराणे व कुंदा नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. शाळेतील इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी विविध वैज्ञानिक प्रयोगांचं प्रदर्शन मांडलं होतं. ध्वनीचं प्रवर्तन, मानवी श्वसन व श्वास प्रक्रिया, हृदयाची कार्यपद्धती, अन्नपचन प्रक्रिया, फुफ्फुसाचं कार्य यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर प्रयोग सादर करण्यात आले. तसेच विज्ञान प्रयोगासाठी वापरण्यात येणारी उपकरणं, सूक्ष्मदर्शकाची ओळख आदींची माहिती देण्यात आली. सौर ऊर्जा, पर्यावरण संरक्षण, पृथ्वीभोवतीचे ग्रह, उपग्रह यासारख्या संकल्पनांवरही प्रकल्प मांडण्यात आले. या प्रदर्शनात शाळेतील सुमारे 155 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तसेच विद्यार्थ्यांसह पालकांनीही याचा लाभ घेतला. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी शाळेचे अध्यक्ष शीतल मगेण्णावर, चंद्रकांत पाटील, मुख्याध्यापिका नजमा नेसकर, शिक्षक रेखा पाटील, कीर्ती कोरे, सचिन पवार, गोविंद कुलकर्णी, मनीष खोत, शिवलीला कोकणी आदी शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. या विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रयोगशीलता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत
Has six faces. This is a network of cones.